मनपसंत किचन कॉर्नरमध्ये मी प्रमिला देशमुख आपणा सर्वांचं स्वागत करते. आज आपण सुप्रियाताई यांच्या शाही फोडणी किचनमधील डाळ आणि तांदळापासून पौष्टिक असा ढोकळा कसा बनवायचा तो पाहूयात.
तर इथे मी ढोकळ्यासाठी घेतलेला आहे दोन वाटी तांदूळ आणि एक वाटी चण्याची डाळ आणि एवढंच प्रमाण घ्यायचं आहे, व्यवस्थित ढोकळा बनतो. आणि याला सोक करून घेतले म्हणजे भिजवून घेतलेला आहे. तीन चार तासात भिजून जाते डाळ तांदूळ. डाळच जास्त भिजायला वेळ लागतो चण्याची. आणि याला मी काढून घेतलेला आहे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि छान याची आपल्याला वाटण तयार करायचं आहे, पेस्ट वाटून घ्यायची आहे. एकदम असं इडलीसाठी दळतो ना त्याप्रमाणे आपल्याला हे दळून घ्यायचं आहे. जास्त पातळ करायचं नाही, घट्टच याप्रमाणे ठेवायचं आहे. आणि आता ह्याला झाकून मी ठेवून देते. आता इन्स्टंट असल्यामुळे आपल्याला हे लगेच करावं लागेल. तर इथे पहा मी मिरच्या घेतलेल्या आहे आणि आलं घेतलेलं आहे, त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. आपलं जेवढं सारण आहे त्याला अनुसरूनच करायची. मिरच्या तिखट असल्यामुळे मी थोड्याशाच घेतलेल्या आहे. एका कढईमध्ये इथे मी पाणी घालते आणि या पाण्यामध्ये आपल्याला स्टँड ठेवायचा आहे आता. आणि आता या स्टँडच्या थोडं अर्ध्यापर्यंत वर येईल एवढं पुन्हा पाणी घालून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून द्यायचं आहे आणि पाणी गरम होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत एका इथे प्लेटला मी काय करते, थाळीला छान तेल लावून घेते चारी साईडनी आणि मध्ये पण तेल लावून घ्यायचं आहे. इकडे पाणी उकळायला ठेवलेलं आहे. आता हे जे बॅटर आहे ढोकळ्यांचं यामध्ये दही टाकायचं आहे. इन्स्टंट असल्यामुळे आपण दही टाकू किंवा तुम्ही रात्रभर याला आंबवायला ठेवलं तर मग टाकायची गरज नाही आहे. तर दही असं छान फेटून घ्यायचं आहे विस्करणी किंवा चमच्यानी. तर विस्करणी फिरवलं तर पूर्ण एकजीव होते, घोटाळा होणार नाही. तर अशा प्रकारे संपूर्ण जे दही आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये काय टाकायचं आहे, कलरसाठी म्हणून थोडीशी हळद टाकायची आपल्याला, सुंदर रंग येतो असा. त्यानंतर जे आपण वाटण हिरव्या मिरची आणि आल्याचं केलेलं होतं ते टाकायचं आहे. मिरची तिखट असल्यामुळे आणि सारण मी एवढं करायचं होतं, मला एका थाळीलाच लावायचं होतं, त्यामुळे मी थोडीशीच मिरची पेस्ट आलं पेस्ट टाकलेली आहे. मिक्स करून घेतलं आहे. पुन्हा त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे आता. त्यानंतर थोडीशी चवीपुरती पिठी साखर टाकलेली आहे आणि याला पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता टाकायचं आहे इथे इनो. तर इथे पहा मी अर्ध्या चमच्याच्या जवळपास इनो घेतलेला आहे. एवढं ह्याला पुरेसं आहे. आणि तुम्हाला जर वाटलं की आपल्याला अजून लागलं तर तुम्ही टाकू शकता. आणि इनो टाकताना एक काम करायचं, टाकल्यावर ना एकाच साईडने फिरवायचं, उलटं तिलटं फिरवायचं नाही, फिरवताना एकाच साईडने फिरवायचं आहे. तर इथे पहा छान असा त्याला हे झालेलं आहे, छान फुगून आलेलं आहे पीठ. आणि आता आपल्याला हे लावायचं आहे थाळीमध्ये. तर एकदम छान डाळ तांदूळ जर भिजलेली असली ती इन्स्टंट असा ढोकळा तयार होतो. तर तुम्हाला जर करायचा असेल, कोणी आयत्या वेळेवर आलं तर आधी जर डाळ तांदूळ भिजलेले असेल तर लगेच होतं हे. आणि इथे पहा मी हे जे थाळी आहे यामध्ये बॅटर टाकून ठेवून दिलेलं आहे. आता याला कलर यावा थोडासा, खूप सुंदर दिसतं, याच्यासाठी मी थोडंसं जे लाल मिरची पावडर आहे हे वरून टाकते आहे, जेणेकरून खूप सुंदर असं दिसायला दिसतं ते नंतर शिजल्यावर. आणि वरून झाकून ठेवून द्यायचं आहे आणि पंधरा मिनिट मंद आचेवर याला शिजू दिलेलं आहे. इथे पहा छान असा आपला ढोकळा एकदम रेडी आहे. आता गॅस बंद केलेला आहे मी आणि तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसत आहे. ते जे तिखट टाकलेलं आहे त्यामुळे पण खूप सुंदर. आणि पहा कुठेच लागलेला नाही आहे, याचा अर्थ ढोकळा एकदम व्यवस्थित झालेला आहे, चिकट झालेला नाही आहे आणि खूप सुंदर असा ढोकळा इथे रेडी आहे. आता आपल्याला हा ढोकळा थोडा नॉर्मल टेम्परेचरवर होऊ द्यायचा आहे, तोपर्यंत याच्यासाठी आपण तडका तयार करून घेऊ. आता तडक्यासाठी इथे मी तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये जिरं मोहरी टाकते. कढीपत्ता नव्हता पण असला तुमच्याकडे टाकून घ्या. त्यानंतर तीळ टाकलेली आहे आणि टाकायची आहे कोथिंबीर. मिरची हवी असेल तर टाकू शकता, पण ऑल ऑलरेडी आपण त्यामध्ये आलं मिरची पेस्ट टाकलेली आहे त्यामुळे गरज नाही. आणि वरून पण थोडं तिखट टाकलेलं आहे. आणि हे जे तडका आहे हा आपल्याला यावरती टाकून घ्यायचा आहे. पूर्ण प्रमाणे छान असा छान प्रकारे मिक्स करून घ्यायचा आहे पूर्ण त्या थाळीला. आणि खूप छान असा ढोकळा होतो, तुम्ही नक्की ट्राय करा हा ढोकळा एकदा तरी. मला पण असं वाटायचं की मला ढोकळा येईल की नाही बनवता, मला पण ढोकळा खूप आवडतो पण बनवायचाच प्रॉब्लेम होता, पण नाही, खूप छान होतं, एकदम सक्सेसफुल रेसिपी आहे ही या पद्धतीने केली तर. आता मी काय केलं, काठाने पहिले काढून घेतलेलं आहे चाकूच्या साहाय्याने आणि आता मध्ये आपल्याला असे लांब लांब काप करायचे आहे आणि त्यानंतर आडवे काप करून असे छान, एक तर तुम्ही स्क्वेअर शेप देऊ शकता किंवा मग शंकरपाळ्यासारखे पण आकार तुम्ही देऊ शकता. आता अशा प्रकारे इथे ढोकळा एकदम रेडी आहे. तर प्लेटमध्ये सर्व करून घेते. तुम्ही चटणीबरोबर किंवा सॉसबरोबर खाऊ शकता किंवा तसे पण खाऊ शकता, कारण आंबट आणि तिखट असे लागणार आहे. तर कसा वाटला हा ढोकळ्यांचा प्रकार? आणि याआधी तुम्ही केलेच असेल पण ही पण रेसिपी एकदा ट्राय करा. बघा किती छान अशी स्पंजी झालेली आहे, खूप छान असा स्पंज आलेला आहे आणि सुंदर असा ढोकळा आपला इथे रेडी होतो. नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटूया अशाच छान छान रेसिपीसोबत. पाहत राहा इझी कुकिंग विथ सुप्रिया.